दादासाहेब गोरे, इयत्ता पाचवी. मी आज तुम्हाला प्लास्टिकच्या दुष्परिणामांबाबत माहिती देणार आहे. प्लास्टिकचा वापर टाळा, कापडी पिशवी वापरा, होत नाही त्याचा निचरा, आर्ततेने सांगते वसुंधरा. ऐकायला किती छान वाटतं. ऐकायचं काम तर सगळेच करतात, पण हे खरंच आचरणात आणण्याचं कर्तव्य मात्र कोण बरं पार पाडतं? म्हणूनच जनजागृतीच्या उद्देशाने प्लास्टिकच्या दुष्परिणामांबाबत मी आज तुम्हाला जागरूक करण्याचा प्रयत्न करणार आहे. प्लास्टिक म्हणजे काय? ते झाडांपासून मिळतं की खाणीत सापडतं? दोन्ही चूक. प्लास्टिक आपणच बनवतो. नैसर्गिक वायू, खनिज तेल आणि कोळशापासून मिळणारं हायड्रोकार्बन वापरून हे प्लास्टिक बनवलं जातं. यातल्या रेणूंची समान व अतिशय घट्ट अशी साखळी तयार होते. यालाच पॉलिमर असे म्हणतात. एखाद्या वस्तूचे विघटन होणे म्हणजे त्या वस्तूला जीवाणू खातात. पण प्लास्टिकचे पॉलिमर्स हे इतके घट्ट असतात की त्याला जीवाणूसुद्धा खाऊ शकत नाही. शास्त्रज्ञ सांगतात त्याप्रमाणे जगभरात दरवर्षी असे 40 कोटी प्लास्टिक बनवलं जातं आणि त्यातील 40% म्हणजे 16 कोटी टन हे प्लास्टिक असं असतं की जे एकदाच वापरता येतं, त्याचा पुनर्वापर हा होत नाही. काही शास्त्रज्ञांनी असा दावा केला आहे की त्याचे विघटन 500 ते 1000 वर्षांनी होऊ शकते, परंतु तोपर्यंत प्लास्टिक व त्याचा कचरा हा साठतच जाईल. चहा कॉफीच्या कागदी कपांना सुद्धा आतून प्लास्टिकचा कोट असतो. जगभरात दरवर्षी असे 70 लाख कागदी कप वापरले जातात आणि दर 400 कपांपैकी फक्त एकाच कपाचा पुनर्वापर केला जातो. आपण बेजबाबदारपणे वागतो आणि त्याचा आपल्या परिसरातील प्राण्यांना खूप त्रास भोगावा लागतो. आपण प्लास्टिक तर वापरतोच हो, पण ते वापरून झाल्यावर रस्त्यावर कुठेही फेकून देतो आणि अशाने त्यात जर का खाण्याची कोणती वस्तू असेल तर रस्त्यावर फिरणारे प्राणी ते प्लास्टिक त्यापासून वेगळं न करता ते तसंच खातात. त्यामुळे त्यांच्या पोटात प्लास्टिक जातं आणि अशाने कितीतरी प्राण्यांचे जीवसुद्धा जातात. आणि अशातच आपल्या भारत देशातीलच एका गाईच्या पोटातून तब्बल 80 किलो प्लास्टिक काढलं होतं. मला सांगा, हे किती भयानक आहे. शास्त्रज्ञ सांगतात काहीच वर्षात जगभरातील सर्व माशांच्या वजनापेक्षाही जास्त प्लास्टिक हे समुद्रात असेल आणि 90% पक्ष्यांनी व प्राण्यांनी प्लास्टिक हे खाल्लेलंच असेल. तुम्हाला माहीत आहे का, जमिनीत जेव्हा प्लास्टिक पडतं त्यावेळी त्यातील रसायने, मायक्रोप्लास्टिक हे दोन्हीसुद्धा जमिनीत जाते आणि अशाने जमिनीचा कस कमी होतो. तेथील झाडांच्या वाढीसाठी ते खूप हानिकारक ठरते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं काही फक्त म्हणायचंच का, तर झाडांसाठीही आपण प्लास्टिकचा वापर हा टाळलाच पाहिजे. जगभरात थैमान घातलेला, लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारा आजार म्हणजे कॅन्सर आणि या कॅन्सरचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे हे प्लास्टिक आहे. हो, आपण कोका कोला, स्प्राईट, बिसलरी इत्यादी प्लास्टिकच्या बॉटल्समधून, प्लास्टिकच्या भांड्यांमधून खातो पितो, त्यावेळी त्यात प्लास्टिकचे लाखो करोडो कण मिसळलेले असतात आणि ते आपल्या पोटात गेल्यावर कॅन्सरसाठी कारणीभूत ठरतात. म्हणूनच आपण प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे. याचाच अर्थ असा होतो की या प्लास्टिकने फक्त या जगातच नाही तर आपल्या शरीरात सुद्धा थैमान घातले आहे. आपण प्लास्टिकचा वापर या आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरत आहे. प्लास्टिक कचरा ही आज खूप मोठी समस्या बनली आहे. कॅरेबियन बेटाजवळ एक कचऱ्याचं बेट तयार झालं आहे. यात प्लास्टिकचा कचरा हा 95%च्या वर प्रमाणात आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याचा आकार आपल्या महाराष्ट्राच्याही 5 पट आहे. मग विचार करा की याचा आपल्या धरणी मातेला किती त्रास सहन करावा लागत असेल. म्हणूनच आपण प्लास्टिकचा वापर हा शक्य तितका पूर्णपणे टाळलाच पाहिजे. आपण हां, पण एक खरं आहे बरं का, प्रत्येक समस्येवर काही ना काही उपाय असतोच. तसाच याही समस्येवर आहे ना. आपण लहान मुलांना प्लास्टिकच्या डब्यात जेवण देतो, त्याऐवजी त्यांना कोणत्याही धातूच्या डब्यात जेवण दिलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदाच वापरता येणाऱ्या प्लॅस्टिकचा वापर हा टाळलाच पाहिजे. रस्त्यावर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये अन्न गुंडाळून टाकू नका, जेणेकरून एखाद्या प्राण्याचा जीव त्यामुळे जाईल. बस थोडं बदलायचं हो स्वतःला, थोडे प्रयत्न करायचे, काळ नक्की बदलेल, पण वाट कुणाची पाहायची नाही, आपणही आपल्यापासूनच सुरुवात करायची. तर चला तर मग परिवर्तन घडूयात स्वतःमध्ये व काळामध्ये. धन्यवाद.